श्रीमान योगी भाग एकोणतीसावा. आपण ऐकत आहात शिवभारत. आळंदीहून राजा पुण्याला आलं. दिवे लागून झाली होती. लाल महालात प्रवेश करीत असता त्यांची नजर वाड्याच्या प्रथम चौक्याच्या दारात उभे असलेला जिजाऊ साहेबांच्याकडे गेली. पायांवरती पाणी घेऊन राजा सदर पायऱ्या चढून गेलं. जिजाबाई साहेबांच्या पाया पडलं. आशीर्वाद घेऊन जिजाबाई साहेब म्हणल्या, राजा, अहो तुमच्या पुढचा अहमदाबादचा खलिता आला. खरंच? राजा आनंदित होऊन उद्गारला, आशीर्वाद खोटा ठरायचा नाही. कोणाचा आशीर्वाद मासाहेब? तुम्ही आळंदीला आला असता तर फार भर झालं असतं. आळंदीला तुकाराम महाराजांचं दर्शन घडलं. खरंच? जिजाऊसाहेब हात जोडीत म्हणाले, हो ना, त्यांच्या थोड्या सहवासात आम्ही खूप शिकलो. आमचा अहंकार नाहीसा झाला. सम्राटांना देखील त्यांच्यासमोर लाजावं अशी त्यांची योग्यता. सकाळपासून उपाशी असेल, चला. नाही हो मासाहेब, आमचं पोट अगदी भरलं. आम्हाला तुकाराम महाराजांनी ठेवून घेतलं. घराघरातून आलेला भाजी भाकरींचा प्रसाद सर्वांना मिळाला. इतकं रुचकर भोजन आम्ही आजवर केलं नाही. नशीबवान आहात मासाहेब. आम्हाला महाराजांनी जवळ बसून घेतलं, संकट दूर होईल म्हणून आशीर्वाद दिला. आम्ही फडात जाऊन येतो, खलिता वाचायचा आहे. राजांनी दोन पावलं टाकली, ते तसेच वळले. चेहरा शर्मिंदा झाला होता. जिजाऊ साहेबांच्या जवळ जात राजा म्हणाल, क्षमा मासाहेब, आमच्या ध्यानी आलं नाही, आम्ही जेवलो नाही असं वाटून तुम्ही अद्याप उपाशी असाल. प्रथम जेवूया. जिजाऊसाहेब हसल्या, शिवा तुम्ही फडात जाऊन या, रात्र झाले, थोड्या वेळानं जेवलं म्हणून बिघडणार नाही, खरंच जा. राजा फडात गेलं. राजांच्या हाती शाही खलिता देण्यात आला. राजांनी अधीरपणे खलिता उघडला. राजा वाचित होते. चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. मुरादनं लिहिलं होतं, तुम्ही खातर जमेचे पत्र आल्यावर हुजूर येतो म्हणून लिहिलं. आयशियास वकील अगोदर पाठवणे म्हणजे खातर जमेचे पत्र पंजासहित पाठवण्यात येईल. राजांचा आणि मुरादचा पत्रव्यवहार सुरू झाला. आदिलशहालाही वार्ता समजतात. अर्धांगाने आजारी असलेला शहा काळजीत पडला. मोगलांचं वैर पत्करणं आदिलशाहीला शक्य नव्हतं. त्यातच मुराद मुरादकडून शहाजीराजांना पत्र गेलं. पत्र दडपणं विजापूर सुलतानाला शक्य नव्हतं, कारण सम्राटाचं पत्र होतं. मुरादनं लिहिलं होतं, तुमचं पत्र शिवाजी यांनी अर्धास्त हुजूर येण्याविषयी पाठवले. ती पावली पेजीच्या गोष्टी मनात न आणता तुमची मोकळीक करण्याविषयी लिहिलं. तुम्हाकरता पोशाख पाठवला, हा घेऊन आपणा पूर्ण लोभ आहे असं मनात आणावं. विजापूरकर सुलतान धास्तावला. शहाजीला मुरादने मानाचं वस्त्र पाठवलं. याचा अर्थ आता तो दिल्ली दरबारचा मानकरी होता आणि शहाजीच्या संरक्षणाची सारी जबाबदारी विजापूर सरकारवर होती.
आदिलशाही पेचात पडली. विजापूरकर सुलतानाने शहाजीराजांना खिल्लत पाठवली. मानाने दरबारी आणलं, आपला आब राखण्यासाठी व दरबारी इज्जत राखण्यासाठी. सुलतानाने एकच अट घातली, संभाजीने लढवलेले बंगलोर शहर, कंदर्पी हा किल्ला बादशाहच द्यावा आणि शिवाजीराजाने आदिलशाहीचा बळकावलेला कोंढाणा किल्ला परत करावा. शहाजीराजांनी फारशी ओढून न धरता त्या अटी मान्य केल्या. तशा मजकुराचे पत्र शिवाजीराजास आणि संभाजीराजास पाठवले. जंजी कैदेनंतर जवळजवळ दहा महिन्यांनी शहाजीराजांची सुटका झाली. शहाजीराजांच्या अपमानाचे शल्य कमी करण्यासाठी आदिलशहाने शहाजीराजांच्या दारी हत्ती घोडं बांधिले फर्जद हा किताबत दिली. पण आलेल्या अनुभवाने शहाजीराजांचे चाकरीतील मन उदास बनलं. राजांना विजापूरचं पत्र आलं. शहाजीराजांची मुक्तता झाल्याचे वाचून लाल महालात आनंदाला भरता आलं. कोंढाणा द्यावा लागणार याचं राजांना दुःख होतं. कोंढाणा म्हणजे स्वराज्याचं अव्वल ठिकाण होते, पण टळलेलं संकट त्यापेक्षा कैक पटीने मोठं होतं. जिजाऊ साहेबा, सईबाई साहेबा, अमात्य डबीर पेशवे यांच्यासह राजे गजाननाच्या दर्शनाला गेले. गजाननापुढे मस्तक टेकून राजा उभं राहिलं. मला देवानं लाज राखली, त्यानं संकटातून तरलं. राजा, निर्बळ सुख कधी मिळतच नाही का? सोनोपंत म्हणाले. राजा म्हणाले, हे निर्बळच आहे. कोंढाण्याचं दुःख कसलं? स्वराज्यासाठी अजून दोनशे गड घ्यायचे असतील तर त्यात आणखीन एक जड नाही. हा कोंढाणा परत घेता येईल. असले छप्पन कोंढाणे महाराज साहेबांच्यावरून वळवून टाकावे लागले तर त्याची खंत आम्हाला वाटणार नाही. देवदर्शन आटपून वाड्यात येत असता जिजाऊ साहेबांनी आज्ञा केली, अमात्य, आज गजाननाच्या मंदिरावर दीपोत्सव करा. आम्ही नवस बोलतो बोललो होतो. रात्र झाली. गजाननाचे शिखर लक्ष दीपांत उजळून निघाले. रात्री झोपण्याआधी राजा जिजाऊ साहेबांच्या दर्शनाला गेला. जिजाऊ साहेब म्हणाले, राज फार ताण पडला, साऱ्यांनाच मनस्ताप झाला, विश्रांती घ्या. ऐनवेळी तुम्हाला सोसलं म्हणून बरं झालं. मासाहेब, हे श्रेय आमचं नाही. सईबाई साहेबांच्याकडे पाहत राजा म्हणाल, कौतुक करायचं तर आपल्या सुनबाईचं करा. त्यांनीच हे सुचवलं. आहेच ती हुशार, मासाहेब म्हणाल्या. हो ना? राजे सईबाईंच्या वरती नजर रोखीत म्हणाले, पण श्रेय देतात ते राजाला, हत्तीला नव्हे, हे अजून कळायचं आहे. सईबाई साहेब गडबडीनं निघून गेल्या. जिजाऊसाहेब म्हणाले, राज, तिला आता चिडू जाऊ नका. दिवसातली पोर सुखरूपपणे पार पडली की काळजी मिटली. एवढे मोठे झालात पण वयाची जाणीव नाही, असेच राहा. सईबाई साहेब महाली गेल्या. तेव्हा राजे पाठ फिरून झोपी गेले. ते गंभीर होऊन पलंगाजवळ जात सईबाई साहेबा म्हणाल्या, माहीत आहे जागे आहात ते सोंग नका घेऊ. राजा वळलं. राजांच्या नजर रोखून उभे असलेल्या सईबाई साहेबा ते म्हणाले, ही चाल नाही, ही मात्र नक्की सिंह. त्या शब्दांनी सईबाई साहेबांचं अवसान कुठल्या कुठं नेऊन गेलं. त्या एकदम हसल्या. राजांचं हास्य त्यात मिसळून गेलं आणि एक वडिलांवरती आलेलं अरिष्ट मात्र टळलं. ते बी राजकारणात खेळणं मात्र बाल शिवरायांनी. जय भवानी, जय शिवराय.